महाबोधी अजूनही ब्राह्मणांच्याच ताब्यात. गेली तीन महिने झाले बौद्ध समाज आंदोलन करतोय, परंतु सरकारला त्या ठिकाणी जाग येण्याचं काही दिसत नाहीये. बौद्ध समाजाचं आंदोलन चालू आहे, परंतु त्या ठिकाणी सरकार डोळे झाक करताना दिसतंय. गेली तीन ते चार महिने बौद्ध आंदोलन त्या ठिकाणी करतायत. बौद्ध भंते उपाशीपोटी त्या ठिकाणी एका जागेवरती बसलेले आहेत.
क्या बताओगे, बोधगया महाबोधि महाविहार अभी आपने दर्शन किया है अंदर, तो आपको कैसा नजारा लगा, क्या बताना चाहोगे?
हम तो पहले दिन गए तो ऐसा कुछ महसूस नहीं हुआ, फिर दूसरे दिन सुबह गए तो पूजा पाठ चालू था.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे जवळपास तीन ते चार महिन्यापासून एक आंदोलन मोठ्या प्रमाणात व संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणात गाजताना आपल्याला दिसत आहे. ते आंदोलन म्हणजे महाबोधी बुद्धविहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, त्यासोबत महाबोधी बुद्धविहार जे आहे या ठिकाणावरून जे आहे ब्राह्मणमुक्त करण्यात यावं अशी मागणी अनेक ठिकाणी केली जात आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, बौद्ध समाजाचे भंते जवळपास तीन ते चार महिन्यापासून उपोषणाला बसलेले आहे. फेब्रुवारी महिन्यापासून जे आहे त्या ठिकाणी बौद्ध भंते उपोषणाला बसलेले आहेत आणि तेव्हापासून जे अनेक बौद्ध बांधव त्यांना साथ देत आहेत आणि त्याचसोबत संपूर्ण देश, संपूर्ण जग त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो, बौद्ध भंते जी उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाकडनं देखील आंदोलन करण्यात आलं, कारण महाबोधी बुद्धविहारावरती जे आहे ब्राह्मण समाजाचा कब्जा आहे आणि त्यांच्यातून ते त्यांच्याकडून ते मुक्त करण्यात यावं या मागणीसाठी महाबोधी बौद्ध विहाराच्या समोर जे आहे बौद्ध भंते उपोषणाला बसले होते. त्यामुळे जे आहे ब्राह्मण समाजाकडनं त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणी ब्राह्मण वर्सेस बौद्ध असा वाद आपल्याला पाहायला मिळाला. परंतु मित्रांनो, आता गेले दोन ते तीन महिन्यापासून संपूर्ण देशभरात बौद्ध समाजाकडून त्यांच्या हक्काची मागणी केली जात आहे व आमचं बो महाबोधी बुद्धविहार देण्यात यावं ही मागणी त्यांच्याकडनं लावून धरली असली तरी देखील मित्रांनो या ठिकाणच्या सरकारला जाग येण्याचं काही त्या ठिकाणी नाव दिसत नाहीये. कारण त्या ठिकाणी गेल्या तीन महिन्यापासून त्या ठिकाणी बौद्ध भंतेंकडनं त्या ठिकाणी उपोषण चालू असताना देखील त्या ठिकाणी अजूनही महाबोधी बुद्धविहार जे आहे ब्राह्मणांच्याच ताब्यात आहे आणि त्या ठिकाणी जे आहे बी टी एम सी जो कायदा आहे मित्रांनो सरकारकडनं तयार करण्यात आलेला होता तो कायदा देखील रद्द करण्यात यावी अशी मागणी जी आहे महाबोधी बुद्धविहारासमोर बसलेल्या भंतेंची आहे. परंतु तो कायदा देखील त्या ठिकाणी रद्द होण्याचं नाव आप घेताना आपल्याला दिसत नाहीये. त्या उलट त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो बौद्ध भंतेंचं जे आंदोलन उपोषण चालू होतं त्याला कसं संपविलं जाईल किंवा ते आंदोलन कसं बंद पाडलं जाईल यासाठी सरकारकडनं अनेक डाव रचले जात आहेत. तो सरकारकडनं अनेक त्या ठिकाणी डाव रचण्याचे प्रयत्न केले जात आहे. घडत असताना आता सोशल मीडियावरती काही चॅनल्सच्या क्लिप देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. त्या ठिकाणी जे आहेत बौद्ध समाजाचे लोक जे आहे महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी गौतम बुद्धांचं दर्शन घ्यायला गेले होते. गौतम बुद्धांचं दर्शन घ्यायला गेले असताना त्या ठिकाणी त्यांना जे आहे पूजा अर्चना होताना दिसली, त्यामुळे त्यांचा देखील मोठ्या प्रमाणात संताप उडालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जवळपास फेब्रुवारी महिन्यापासून जे आहे बौद्ध भंते उपोषणाला बसले आहेत, परंतु सरकारकडनं कुठल्याही त्या प्रकारची दखल घेतली जात नाही किंवा सरकार त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे पावले उचलताना आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे बौद्ध भंते जे आहेत त्यांच्यामध्ये व त्यासोबत बौद्ध समाजामध्ये संतापाची लाट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यासोबत त्या ठिकाणी जे ब-, बौद्ध समाजाचे लोक जे आहेत गौतम बुद्धांचं दर्शन घेण्यासाठी महाबोधी बुद्धविहारासमोर नतमस्तक होण्यासाठी गेले होते. त्यांनी देखील याबाबत आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केलेली आहे. परंतु मोदी सरकार यामध्ये कुठल्या प्रकारचा इंटरफेअर करताना दिसत नाही. त्यासोबत बौद्ध भंतेला मुक्त त्या ठिकाणी जे आहे बौद्ध भंतेंनी जे आहे महाबोधी बुद्धविहार मुक्त व्हावं यासाठी बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या घरावरती देखील आंदोलन केलं होतं, त्या ठिकाणी देखील मोर्चा नेलेला आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.